सकाळच्या घाई गडबडीमध्ये शाळेच्या डब्यावरती देण्यासाठी चटपटीत अशी मसाला आलू भेंडी ते बनवून घेणार आहे. त्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून असे पातळ आपल्याला काप करून घ्यायचे. भेंडीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची आणि तिचे असे उभे आपल्याला काप करून घ्यायचे. आलं लसूण आणि हिरवी मिरची जिरीचा मी इथे ठेचा बनवून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी आणि मोहरी दोन्ही एकत्र घातलेले. थोडंसं तडतडलं की त्यामध्ये आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा जो आपण ठेचा बनवला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हा परतून घ्यायचा. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा, थोडासा हिंग घालायचा, थोडीशी हळद घालायची आणि त्यानंतर ना पातळ असे काप करून घेतलेले बटाट्याची काप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि तेलामध्येच आपल्याला बटाट्याचे काप जे ते असे फ्राय करून घ्यायचे, कारण भेंडी पटकनी शिजली जाते आणि बटाटा तेवढा पटकनी शिजला जात नाही, म्हणून सगळ्यात पहिला बटाटा घालायचा आणि तेलामध्ये पाच मिनिटभर आपल्याला तो चांगला शिजवून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये धने पावडर मी इथे अर्धा चमचाभर घातलेला. गरम मसाला आपल्याला जर असेल तर तो अर्धा चमचा आपल्याला यामध्ये घालायचा. लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे आणि अर्धा चमचा जो आपला मिक्स मसाला असतो तो यामध्ये घालून मसाला हलवून घ्यायचा. इथे गॅस मात्र पूर्ण बारीक ठेवायचा, नाहीतर मसाला जो असतो तो जळून जाईल. आणि त्यानंतर उभी पातळ अशी चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालायची. व्यवस्थित मसाल्यामध्ये भेंडी खालीवर करून इथे मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं, चांगली भेंडी हलवायची आणि झाकण आपल्याला साधारणतः चार पाच मिनटं यामध्ये झाकण ठेवायचं. तुम्ही इथे बघू शकता छान अशी चटपटीत होती आणि मुलं अगदी आवडीने हा डब्बा खातात आणि भेंडी हेल्दीसुद्धा असते. आठवड्यातून एकदा दोनदा तरी पालेभाज्या आपल्या मुलांच्या पोटात गेल्या पाहिजेत. कधी कधी मुलं भेंडी खाय खात नाही, पण अशा पद्धतीने आलू मसाला भेंडी जर केली तर अगदी मुलं डब्बा पूर्ण चाटून पुसून खाऊन घरी मोकळा करून आणतात, इतकी ती छान लागते. पाच मिनिटांमध्ये तुम्ही इथे बघू शकताय भेंडीचा कलर जो आहे तो अगदीच हिरवागार आहे, बदललेला अजिबात नाही. झाकण जास्त वेळ भेंडीवरती ठेवायचं नाही, जर झाकण जास्त वेळ ठेवलं तर भेंडी काळपट पडते. एकदम मोकळी सुटसुटीत हिरवीगार आणि चटपटीत अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी छान अशी आपली आलू मसाला भेंडी बनवून तयार झालेली. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. परत एकदा असेच शाळेच्या डब्यासाठी एखादी भाजी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.